मानदेऊळगाव ग्रामपंचायतच्या वतीने डॉक्टर देवेश भैया पाथरीकर यांचा सत्कार. निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर देवेश पाथरीकर यांनी बदनापूर विधानसभा मतदारसंघात मागील 2 वर्षांपासून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या माध्यमातून सामाजिक कार्य सुरू केलं असल्याने मानदेऊळगाव दगडवाडी ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने गौरव प्रमाणपत्र व शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट संचलित न्यू लाईफ केअर हॉस्पिटल बदनापूर व लायन्स नेत्र रुग्णालय चिकलठाणा यांच्या संयुक्त विद्यमाने अध्यक्ष डॉक्टर देवेश पाथरीकर यांनी मागील 2 वर्षांपासून बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघात मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या आयोजनास प्रारंभ केला आहे. या माध्यमातून गोरगरिबांना दृष्टी देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य पाथरीकर कुटुंब करत असल्याने गोरगरिबांच्या कुटुंबाला आधार मिळाला आहे. डॉक्टर देवेश पाथरीकर करत असलेल्या सामाजिक कार्यामुळे ग्रामीण भारताला प्रगतीचा नवा मार्ग निश्चित प्राप्त होईल, असे शब्द मानदेऊळगाव दगडवाडी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच गणेश कदम यांनी व्यक्त करत डॉक्टर पाथरीकर यांना गौरव प्रमाणपत्र व शाल श्रीफळ देऊन ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार केला. यावेळी उपसरपंच जगन्नाथ डोळसे, ग्रामविकास अधिकारी विलास गायकवाड, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज नरवाडे, हरिभक्त परायण श्याम महाराज जाधव, हरिभक्त परायण जगन्नाथ पाटील, हरिभक्त परायण कृष्णा महाराज देशमुख आदी उपस्थित होते. Bureau report, Marathwada news 11.